श्री स्वामी समर्थ. हरतालिकेचा व्रत हा आपल्या सगळ्याच बायकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. पण या व्रतामध्ये जर आपण चुकीचा रंग घातला तर आपल्यावरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो. तर या दिवशी चांगल्याच रंगाच्या साड्या घालावे. तर कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहे, तर चला आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहू. या दिवशी स्त्रियांना उपवास करतात, सुंदर सजतात आणि शिवपार्वतीचं मनभावाने पूजा करतात. असं मानलं जातं की देवी पार्वतीने कठोर तप करून भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केलं, म्हणून हा व्रत थेट आपल्या सौभाग्याशी जोडलेला आहे. हरतालिकेच्या पूजेत रंगाचं खूप महत्त्व आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचा, तेजपणा आणि पतीच्या दीर्घायुष्याचं प्रतीक मानला जातो. म्हणून बहुतांश बायका हिरव्या साड्या घालतात. सोबत हिरव्या बांगड्या, फुलं, टिकली घालून सुंदर सजतात. पिवळा रंग हा आनंदाचं आणि सकारात्मक आणि देवीला प्रिय असं मानलं जातं. पिवळ्या रंगात पूजा केल्यास घरात सुख शांती नांदते असं मानलं जातं. लाल रंग हा प्रेमाचा आणि नात्यात घट्ट आणि सा मंगल कार्याचं प्रतीक आहे. नवविवाहित स्त्रिया लाल रंगाच्या साड्या घालतात. गुलाबी रंग हा कोमलतेचं, स्त्रीतत्वाचं आणि आनंदाचं प्रतीक आहे. म्हणून तरुण मुलांना मुलींना हा रंग अधिक प्रिय असतो. केशरी रंग हा ऊर्जा, भक्तिभाव आणि तेजाचा रंग आहे. शिवभक्तीसाठी तो अत्यंत शुभ मानला जातो. मात्र हरतालिकेच्या दिवशी काळा किंवा निळा रंग टाळावा, कारण हा रंग अशुभ मानले जातात. थोडक्यात सांगायचं तर या दिवशी हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी आणि केशरी अशा रंगाच्या साड्या घालाव्यात. त्यातही हिरव्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. सुंदर साडी, हिरवा चुडा, फुलांचा गजरा आणि मनापासून केलेली शिवभक्ती, शिवपार्वतीची पूजा यामुळे हरतालिकेचा व्रत खरंच मंगलमय होते. हरतालिकेच्या पूजेत रंगाचे उधळण होते. हिरव्या साड्या सौभाग्याचं उजळतात, पिवळ्या रंगात आनंद नांदतो, लाल रंगात प्रेम फुलतं आणि गुलाबी रंगात कोमलता आणि केशरी रंगात भक्तिभाव. अशा या हरतालिकेच्या पूजेमध्ये प्रत्येक बाई देवीसारखी दिसते आणि ती तिचं घर, तिचं कुटुंब सुख समृद्धी आणि सौख्याने उजळून निघते.